जय शिवराय जय भीम मी संतोष शिंदे आज विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती एक महान अर्थतज्ञाला जगातील सर्वात विद्वानाला आणि ज्यांनी शोषित पीडित गोरगरीब कष्टकरी शेतकरी शेतमजूर यांच्यापासून ते प्रत्येक व्यक्तीला प्रतिनिधित्व दिलं भारतीय राज्यघटनेमध्ये प्रत्येकाला संरक्षण दिलं आणि सगळ्यात महत्वाचं माणूस म्हणून जगण्याची उमेद दिली त्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त तमाम भारतीयांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महान कार्याला त्यांच्या विचारांना त्यांच्या विद्वत्तेला या संतोष शिंदेचा मानाचा मुजरा आज मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं तुम्हाला काही गोष्टी पटणार नाहीत काही गोष्टी तुम्हाला टोचतील सुद्धा परंतु बाबासाहेब आंबेडकरांच्या या चळवळीमुळं किंवा खास करून आंबेडकर चळवळीमुळं तुमच्यामुळं महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या पुरोगामी परिवर्तनवादी चळवळीला प्रचंड मोठं बळ आलं आणि सगळ्यात महत्वाचं सगळ्या चळवळीचं विद्यापीठ म्हणजे आंबेडकर चळवळ आहे त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विचारधारा ही सर्वश्रेष्ठ आहे हे तुम्ही सांगण्यापेक्षा मी सांगणं फार गरजेचं आहे कारण बाबासाहेब आंबेडकर प्रत्येक घराघरामध्ये प्रत्येकांच्या मनामनामध्ये आणि खास करून प्रत्येकाच्या विचारांमध्ये त्यांची प्रतिबिंब उमटली पाहिजेत या मताचा मी एक संभाजी ब्रिगेडचा कार्यकर्ता म्हणून आपल्यासमोर मांडतोय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती म्हणजे नेमकं काय का नाचून डीजे लावून कानात शिस उतलय किंवा पडदे फटतात असे डीजे लावून तुम्ही नाचणार त्या विद्वत्तेला त्या महान कार्याला त्या विचारांना पुस्तक रूपी त्या ठिकाणी वाचन करून चांगलं शिक्षण घेऊन संघटित होऊन या व्यवस्थेच्या विरोधात संघर्ष करणारी चांगली जमात होणार हे तुम्ही आम्ही ठरवायचंय म्हणून मी सुरुवातीला जो सप्रेम जय भीम घातला तो यासाठीच घातला की आम्हाला त्यांच्या विचारांवर काम करायचंय आम्हाला त्यांच्या विचारांचा मार्ग आम्हाला आपला वाटतो आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना डोक्यावर घेण्यापेक्षा डोक्यात घेणं फार गरजेचं आहे डोक्यावर तर कुणीही कुणाला घेतं पण जो डोक्यात घेतो तो पुढच्या हजारो पिढ्यांचं कल्याण करतो एवढंच मला या ठिकाणी माझ्या भाषेत सांगायचंय काय लिहिलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला आम्हाला भारतीय राज्यघटना दिली म्हणजे आता तुमचे माझे प्रश्न सुटले का पहिल्यांदा तर हो सुटले पण जगण्यासाठी जे जे लागेल ते तुम्ही स्वत मिळवायचे कमवायचे एकत्र येऊन ते स्वतःसाठीच आहे हे समजून घ्यायचंय ते वापरायचंय आणि वेळ प्रसंगी तुम्हाला जर ते मिळत नसेल तर संघर्ष सुद्धा करायचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची लेखनी वाणी त्यांचे विचार हे इथल्या प्रत्येक व्यक्तीसाठी आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर किंवा कुठलेही महापुरुष ही कुठल्याही एका जातीची धर्माची प्रायव्हेट लिमिटेड प्रॉपर्टी नाही तो एक विचार आहे आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्यात नाही आहेत पण विचार जोपर्यंत चंद्र सूर्य असेल तोपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार हे तसेच राहतील पण ते विचार तेवढ ठेवण्याची जबाबदारी कोणाची तुमची माझी आज मी दिवसभर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तानं बऱ्याच मित्रांनी कार्यक्रम आयोजित केले होते गेलो होतो पुण्यात पुणे स्टेशनला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरणी नतमस्तक आम्ही सगळी संभाजी ब्रिगेडची टीम झाले असताना मला एक वयस्कर होते कार्यकर्ते होते असं समाज माध्यमातून ते पाहत असतात ते म्हणाले की तुम्ही इथं आलाय हे बरं झालं कारण सगळ्यांना कळालं पाहिजे की बाबासाहेब हे सगळ्यांचे आहेत मला दोन मिनिट समजलंच नाही लक्षातच आलं नाही हे का असं म्हणाले मला त्याच्यातला फक्त मतीत अर्थ लक्षात आला की ही जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भूमी आहे या ठिकाणी सगळ्यांनी आलं पाहिजे कारण त्यांनी सगळ्यांसाठी केलंय मी त्या बाबांना खरंच धन्यवाद यासाठी मानतो तुमच्या जातीचा असू द्या माझ्या जातीचा असू द्या माझ्या धर्माचा असू द्या तुमच्या धर्माचा असू द्या तो गरगरीब सर्वसामान्य कुठल्याही गावखेड्यातला असू द्या किंवा शहरातला किंवा कुठल्याही राज्यातला असू द्या त्याला या भारताचा नागरिक म्हणून बाबासाहेबांनी सगळं दिलंय पहिल्यांदा त्याला भारताचा नागरिक होण्यासाठी अधिकार दिले माणूस म्हणून जगण्यासाठी त्यांनी प्रेरणा दिली आणि सगळ्यात महत्वाचं तुम्हाला इतकं स्वातंत्र्य दिलंय की त्या स्वातंत्र्याचा उदय तुमच्या आणि तुमच्या समाजासाठी किंवा मान माणूस म्हणून आपल्या आम्ही भारतीय म्हणून आपल्या त्या भारतीयांसाठी इतका मोठा इतका मोठा आहे की त्याची कल्पना पण नाही करू शकत आणि मला असं वाटलं मला काही वाक्य सुंदर वाचायला मिळाली आणि मी तेच आपल्या समोर ठेवणार आहे ती वाक्य अशी आहेत ज्यांचे कुणीचे असतील त्यांना धन्यवाद मानतो परंतु ही वाक्य तुमच्या काळजाला काहीतरी एक सेकंदाच का सेना परंतु विचार करून तुमच्या काळजाला तुमच्या मनाला विचार करायला लावणार आहे आजपर्यंत आम्ही काय केलंय एकदम ओके इथून पुढे काय करणार आहे ते समाजासाठी करायचंय प्रबोधानासाठी करायचंय लोकांना जागृत करण्यासाठी करायचंय म्हणून संतोष शिंदे बोलतोय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय दिलं याच्यावर मला आपल्यासमोर मांडत असताना मला अभिमान सुद्धा आहे की होय जे अभिमान तुम्हाला आम्हाला दिलंय ते सगळ्यांसाठी आणि ते सांगण्याची इच्छा माझ्या मनात आली म्हणून मी आपल्या समोर आलो एवढीच विनंती आहे हा व्हिडिओ ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा फॉलो करा सबस्क्राईब करा तुम्ही आम्ही बाज झाला आता लांब लांब राहणं एकत्र आलं पाहिजे तुम्ही आम्ही कनेक्ट राहिलं पाहिजे संपर्कात राहिलं पाहिजे आपल्या विचारांची माणसं आपल्याला जोडायची छत्रपती शिवाजी महाराज असतील फुलेशाह आंबेडकर असतील जिजाऊ सावित्री अहिल्या रमाई पर्यंत या महापुरुषांचीच विचारधारा तुमची माझी पुरोगामी महाराष्ट्राची आहे तीच विचारधारा पुढे घेऊन जायचंय म्हणून मी आज बाबासाहेबांबद्दल बोलतोय आज त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं एक म्हणजे एक विचार करायला लावणारी गोष्ट आहे एकशे चौतीस वर्षाचा या देशाचा अर्थात जयंतीचा तो काळ पूर्वीचा नाही आत्ता याच्यामध्ये प्रचंड बदललाय तो वैचारिक आहे कुणाच्या आयुष्यामध्ये बाबासाहेबांनी सोन्याचे दिवस आणले कुठे ती भाकरी तुम्ही जी खाता येते त्याच्यावर बाबासाहेबांची सही आहे असं म्हणतात ताठ माने जगायला कुणाला शिकवलंय जे ताट माने त्यांनाच अजूनही ज्यांची मान खाली आहे त्यांच्यासाठी मी चर्चाच करत नाही पण बाबासाहेबांनी कुणासाठी करून ठेवलंय हे मात्र मला नक्कीच आपल्या समोर मांडायचं आहे ते असं झोपडीतील पोटाची भाकर म्हणजे आंबेडकर झोपडीतील पोटाची भाकर म्हणजे आंबेडकर शाळ्या तीन पाठीवरच दफ्तर म्हणजे आंबेडकर शोषितांच्या जीवनाचे सार म्हणजे आंबेडकर आणि स्वातंत्र्याची अखंड शिवार म्हणजे आंबेडकर कायत आंबेडकर माझ्या शिक्षणाचा करार म्हणजे आंबेडकर माझ्या यशस्वी जीवनाची सार म्हणजे आंबेडकर माझ्या लेखणीचा आविष्कार म्हणजे आंबेडकर माझ्या वाणीची धार म्हणजे आंबेडकर माझ्या जगण्याचं वास्तव विचार म्हणजे आंबेडकर काय आंबेडकर तुमच्या आयुष्यात आंबेडकरांचं काय स्थान आहे मी माझ्या भाषेत सांगायचं म्हटलं माझ्या बोलण्यात आणि लिहिण्याचा अधिकार म्हणजे आंबेडकर माझ्या स्वातंत्र्याचा हक्क आणि कर्तव्याचा मूलधार म्हणजे आंबेडकर कामगारांनी किती तास काम करायचं हे सांगणारा इतिहास म्हणजे आंबेडकर कारण त्यांनी सगळ्यांसाठी करून ठेवलंय भांडवलदारांनी कामगारांना किती तास काम करायला सांगायचं हे ठरवणारा सुद्धा आंबेडकर हिंदू कोडबिल तुम्हाला माहिती आहे हिंदू कोडबिलाचा इतिहास संघर्ष आणि त्या जीवनातील तो आविष्कार म्हणून हिंदू कोडबिल आणून भारतीय स्त्रियांच्या स्वातंत्र्याच्या जाहीरनामा म्हणजे आंबेडकर मालमत्तेवर स्त्रियांचा समान अधिकार देणारा विचार म्हणजे आंबेडकर आंबेडकर म्हणजे काय माणसाला माणूस म्हणून जागण्याचा हक्क अधिकार देणारा बहाल करणारा तो विचार म्हणजे आंबेडकर कु कुप्रथा अनिष्ट रूढी परंपरा कर्मकांड थोतांड या सगळ्या व्यवस्थेला नाकारणारा झटकारणारा तो नायक म्हणजे आंबेडकर राजा असो किंवा राज्यकर्त्यांनी जलकल्याणासाठी काय करायला पाहिजे यांच्या आचारसंहितेची ब्ल्यू प्रिंट म्हणजे आंबेडकर आमचं पुस्तक किंवा आपली पुस्तकं अन ज्ञानातून उद्धार करता तो विचार म्हणजे आंबेडकर आणि लोकशाहीमध्ये तळागाळातील लोकांना जागर करणारा त्यांना होय मी भारतीय म्हणून सांगणारा विचार म्हणजे आंबेडकर त्या महान ज्ञानसागराचा त्या महामानवाचा त्या विश्वरत्नाचा आपल्या देशातील भारतरत्नाचा खर तर तुमच्या माझ्या जीवनाचा आधार म्हणजे आंबेडकर आणि त्या आंबेडकरांची आज जयंती खरं तर ही जयंती एक वैचारिक वारसा आहे आणि तो ताकतीनं तेवढ ठेवणं तो मांडणं तो सांगणं ते बोलणं म्हणजे त्या आंबेडकरांच्या विचारांवर काम करण्यासारखं आहे जास्त काही सांगता येणार नाही ना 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 परंतु मला एवढंच सांगायचंय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार हीच तुमची माझी संपत्ती आहे ती पुस्तक रूपाने आहे ती विचार रूपाने आहे ती चळवळीच्या रूपाने आहे ती समाज जोडण्याच्या दृष्टीने आहे शिकलेल्यांनी जास्त ओढण्यापेक्षा किंवा पुढे कुठंतरी निघून जाण्यापेक्षा परत समाजाकडे येऊन बाकीच्यांना आधार देऊन सोबत घेऊन जाणं हेच काम डॉक्टर आंबेडकरांचं आहे आणि ते करणं अपेक्षित आहे मी काय फार मोठा वागता नाही किंवा मग मी फार जाणकार सुद्धा नाही मी फार असं काही विद्वत्तेचं भांडार सुद्धा नाही पण मला एकच गोष्ट कळते भारतीय म्हणून या देशामध्ये भारतीय संविधानासारखा महान ग्रंथ कुठला नाही त्या महान ग्रंथाचे भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांची जयंती म्हणजे आज तुम्हाला आम्हाला खरंच अभिमान वाटावा असा दिवस आहे त्या चांगल्या दिवसाच्या सरते शेवटी का असत ना पण मला बोलायचं होतं मांडायचं होतं त्या महान क्रांतिकारकास महामानवास अर्थतज्ञास जगातील सर्वात विद्वान म्हणून ज्यांना गौरवलं जातं ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त परत एकदा सर्वांना शुभेच्छा विनंती एवढीच आहे चळवळीशी नातं जोडूया आणि एकत्र येऊया एवढीच माफक अपेक्षा धन्यवाद पुढं पाठवा शेअर करा फॉलो करा सबस्क्राईब करावं एवढीच अपेक्षा आहे जय शिवराय